MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सिद्धार्थ भोकरे यांना धमकी देणाऱ्यास तात्काळ अटक करून कडक कारवाई करावी. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Maharashtra राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भैया भोकरे यांना अज्ञात इस्माने पत्राद्वारे धमकी दिली आहे. धमकी देणाऱ्यांना पोलीस प्रशासनाने तात्काळ अटक करावी अशा सूचना द्याव्यात, अन्यथा राज्यभर पत्रकार संघाच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल. सिंदूर ऑपरेशन यशस्वीतेनंतर बॉलिवूड अमितेने खान बंधू यांनी पाकिस्तानचा निषेध करायचा होता. पाकिस्तानमधील अभिनेत्यांनी त्यांनी देशाचा अभिमान असल्याचे दाखविले, तसा आपल्या बॉलिवूडमधील अभिनेते खान बंधू यांना भारताबाबत अभिमान दाखवायला हवा होता, असे परखड मत दिनांक 15 मे 2025 रोजी प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी केले होते. त्याबाबत अज्ञात इस्माने खान बंधूची तू माफी माग नाही तर तुला उडून देऊ असे धमकीचे पत्र पाठवले आहे. हे धमकीचे पत्र पाठवण्याया माथेफिरूला लवकरात लवकर अटक करून कडक कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई राज्यभरात लोकशाही पद्धतीने आंदोलन करेल. याची सर्वस्वी जबाबदारी राज्य सरकारची राहील. सिद्धार्थ भोकरे हे डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहे. परवाच त्यांचे लातूर व नांदेड येथे मोठमोठे कार्यक्रम झाले आहेत. उर्वरित जिल्ह्यातील दौरे यशस्वी करण्यासाठी पोलीस प्रशासनाने त्यांना संरक्षण द्यावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया औसा तालुक्याच्या वतीने तहसीलदार औसा यांना 4 जून रोजी निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष शिवाजी मिसाळ, बाळकृष्ण कदम, बळीराम निकम, रमेश राठोड, MB Maniyar आदी उपस्थित होते.
काय, कशासाठी निवेदन दिलं आहे?
हे निवेदन आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भैया भोकरे यांना अज्ञात इस्माने धमकीचे पत्र, जीवे मारण्याची धमकीचे पत्र पाठवल्यामुळे आम्ही प्रशासनाला सांगितलं आहे की बाबा, निवेदन देऊन सांगितलं की बाबा त्या तात्काळ त्या माथेफिरूला अटक करावी व अटक करून त्याच्यावर कारवाई करावी व सिद्धार्थ भैयांना तात्काळ संरक्षण देण्यात यावं. त्यांचे हल्लीच लातूर आणि नांदेड येथे मोठे कार्यक्रम झाले. त्यांचे महाराष्ट्रभर अनेक मोठे कार्यक्रम असल्याने त्यांना प्रशासनाने संरक्षण द्यावं हे आम्ही औसा तालुक्याच्या वतीने, पत्रकार संघाच्या वतीनं, औसा तालुक्याच्या वतीनं तहसीलदार साहेबांना, औसा तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.